<clears throat> चला फायनल. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 10वीची परीक्षा झाली, निकाल लागला, आता इयत्ता 11वीच्या ऍडमिशनचे वेध लागलेले आहेत. तर इयत्ता 11वीच्या ऍडमिशनसाठी प्रवेश प्रक्रियेसाठी नेमकी कुठली कागदपत्र लागतील त्यावर चर्चा करूयात. तर बघा मित्रांनो, सगळीच कागदपत्र सर्व विद्यार्थ्यांना लागणार नाही. काही विद्यार्थ्यांना ठराविक कागदपत्राची आवश्यकता भासू शकते किंवा काही विद्यार्थ्यांना त्या कागदपत्राची आवश्यकता लागणार नाही. तर कुणाला नेमकं कुठलं कागदपत्र लागेल यावरती चर्चा करूयात. बघा मित्रांनो, यावर्षी इयत्ता 10वीची ऍडमिशन प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्यामुळे आता दाखले नेमकी कागदपत्र कुठली लागतील त्यावर चर्चा करूयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इयत्ता 10वीची गुणपत्रिका, तुमचा जो रिझल्ट आहे तो लागणार आहे. रिझल्टची खूप आवश्यकता आहे ऍडमिशन प्रक्रियेसाठी. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला. बघा मित्रांनो, ज्या दिवशी तुम्हाला शाळेमध्ये तुमचा रिझल्ट मिळेल त्याच दिवशी रिझल्ट सोबत दाखला मिळेल. तर हा शाळा सोडल्याचा दाखला कंपल्सरी लागणार आहे, ओरिजिनल लागणार आहे तुम्हाला ऍडमिशन प्रक्रियेमध्ये. त्याच्यामुळे तो जपून ठेवा नीट. ज्या दिवशी तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला शाळेतून मिळेल त्या दिवशी त्याचे जवळपास 2-3 झेरॉक्स मारून घ्या, कारण त्यानंतर तो ओरिजिनल दाखला तुम्हाला कॉलेजमध्ये तुम्हाला सबमिट करावा लागतो. पुढे बघा जातीचा दाखला. बघा, जे विद्यार्थ्यांनी ठराविक कास्टमध्ये फॉर्म भरला असेल तर त्यांना त्या कास्टचं कास्ट सर्टिफिकेट लागेल आणि ज्या मुलांनी ओपनमध्ये फॉर्म भरला असेल त्यांना कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता लागणार नाही. ओके, त्याचबरोबर पुढचा एक महत्वाचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये आहे नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र लागू शकतं. त्याचबरोबर जे विद्यार्थी EWS मधून फॉर्म भरणार आहे तर त्यांना EWSचं प्रमाणपत्र जे आहे ते लागेल. उत्पन्नाचा दाखला जो आहे तो लागणार आहे. दिव्यांग प्रमाणपत्र, बघा जे विद्यार्थी दिव्यांग आहेत, अपंग आहेत थोडेफार, तर त्यांच्याकडे ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ते सर्टिफिकेट असेल तर ऍडमिशन प्रक्रिया तुमची सुलभ होईल. पुढचा महत्वाचा मुद्दा आहे, जे विद्यार्थी प्रकल्पग्रस्त आहेत किंवा भूकंपग्रस्त आहेत तर अशा विद्यार्थ्यांकडे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असल्याचं प्रमाणपत्र जर असेल तर ते उत्तम होईल. त्यानंतर जे विद्यार्थी आजी माजी सैनिक पाल्य आहेत तर तुमच्याकडे ते आजी माजी सैनिक पाल्य प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर का तुम्ही खेळामध्ये असाल, विशेष खेळामध्ये जर तुम्ही काही नैपुण्य मिळालं असेल तर तसं ते प्रमाणपत्र त्याची आवश्यकता असेल. आणि अनाथ विद्यार्थी असतील तर अनाथ विद्यार्थ्यांसाठी विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास विभागाचं प्रमाणपत्र जे असतं तर त्या प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. तर इतकी सारी प्रमाणपत्र जी आहेत तर ती आपल्याला लागतात. तर ही सर्व प्रमाणपत्र जी आहे मित्रांनो तर ती आत्ताच त्या प्रमाणपत्राची तयारी करा. तुम्हाला ज्या प्रमाणपत्राची आवश्यकता असते, तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्त असाल तर ते प्रमाणपत्र आणून ठेवा. जर तुम्ही दिव्यांग असाल तर ते प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर ते लवकरात लवकर ते प्रमाणपत्र त्याची व्यवस्था करा. ओके, जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल आणि तुम्ही कास्टमधून फॉर्म भरणार असाल तर ते कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते सुद्धा आणून ठेवा. तर ही सारी प्रमाणपत्र जी आहेत त्यांची आवश्यकता आपल्याला लागणार आहे, तर ती प्रमाणपत्र जमा करून ठेवा, जेणेकरून ऍडमिशन प्रक्रियेमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, काही अडचण येणार नाही. ठीक आहे मित्रांनो, आत्ताच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.